आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. देवपुरातील लॉजवर पोलिसांची धाड, 10 जोडपे ताब्यात. देवपुरातील दत्त मंदिर परिसरात असलेल्या RTO मिसळ नामक हॉटेल येथे आज देवपूर पोलिसांनी धाड टाकली. त्यावेळी वरच्या मजल्यावरील लॉजमध्ये थोडे थोडके नव्हे तर चक्क 10 जोडपे पोलिसांच्या हाती लागलेत. या प्रकरणी अधिक माहिती अशी की दत्त मंदिरकडून स्वामीनारायण मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर RTO मिसळ नामक हॉटेल सुरू आहे. या ठिकाणी जोडपे अश्लील चाळे करत असल्याची तक्रार देवपूर पोलिसांना प्राप्त झाली होती. त्यानुसार 1 फेब्रुवारी रोजी दुपारी 12 वाजून 45 मिनिटांनी पोलिसांनी तिथे छापा टाकला. त्यावेळी हॉटेलच्या वरील बाजूस सुरू असलेल्या गॅलेक्झी लॉजमध्ये 10 जोडपी रंगेहात मिळून आलीत. यातील बहुतांश जण महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनी होत्या, कारण त्यांच्याकडे स्कूल बॅग आढळून आल्यात. पोलिसांची रेड पडताच अनेक जण बिथरले होते. मात्र पोलिसांनी तरुण तरुणींना वेळीच ताब्यात घेतले. त्यांच्यावर नोटिसा बजावण्याची कारवाई होणार असल्याचं कळतंय. दरम्यान सदर ठिकाणी काही दिवसांपासून गॅलेक्झी लॉज अनधिकृतरित्या सुरू असल्याचं समजतंय. खालील बाजूस RTO miss आणि वरच्या बाजूला जोडप्यांना लॉजची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. या विरोधात नागरिकांच्या तक्रारी वाढल्यानंतर आज देवपूर पोलिसांनी कारवाईचा दणका दिला. या कारवाईचे परिसरातील नागरिकांकडून जोरदार स्वागत होत आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक धनंजय पाटील, पोलीस उपनिरीक्षक Sainath Talwalekar, police head constable Pankaj Chavan, Milind Sonawane, Satish Salunke, Rajendra Hiwarkar, Rajani Naik, police constable Manisha Bangad, Saurabh Kute यांच्या पथकाने केली. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
देवपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत आम्हाला एका गुप्त बातमीदाराने माहिती दिली की इथं स्वामीनारायण मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर एक कॅफे आहे. त्या कॅफेत काही मुलामुलींना एकांत मिळावा या उद्देशाने तिथल्या कॅफे मालकाने जागा उपलब्ध करून दिली आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस अंमलदार अधिकारी यांच्यासह तपासणी केली त्या कॅफेची, तर तिथे 8 मुलं आणि 8 मुली एकांतात मिळाल्या. त्यांना विचारपूस करण्याकरता पोलीस स्टेशनला आता बोलवलेलं आहे. त्याचबरोबर कॅफे मालकाचा आणि त्याच्या मॅनेजरचा शोध घेत आहोत आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई आम्ही करत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.